सावित्री शक्तिपीठ पुणे अध्यक्ष कुळधरण सर यांना नमन करून मी माझे 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपले विचार समाजक्रांतीची जननी सावित्रीविषयी व्यक्त करते. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले सर्व आयुष्य वेचले. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचे लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाले. सावित्रीबाईंची बुद्धिमत्ता आणि कला पाहून स्त्रिया शिक्षित झाल्याच पाहिजेत यासाठी त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षित करून पहिली महिला शिक्षिका बनवले. सावित्रीबाईंना क्रांतीज्योती असे संबोधले जाते, कारण त्यांच्या सामाजिक कार्यातून त्यांनी समाजामध्ये क्रांती घडवून आणली. फुले दाम्पत्यांनी विषम परिस्थितीत स्वतःची व समाजातील लोक काय म्हणतील याची पर्वा न करता समाजकार्यात स्वतःला झोकून दिले. त्यांनी गर्भवती, विधवा महिलांची प्रसूतिगृह सुरू केले. ज्या स्त्रियांना समाज कुलटा म्हणत होता त्या स्त्रियांना स्वाभिमानाने जगण्याचा मार्ग या दाम्पत्यांनी दाखवला. यासाठी त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले, अपमान सहन करावा लागला. तरीही न डगमगता त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले. अवघ्या 17 वर्षाच्या वयात सावित्रीबाईंनी शिक्षिकेची भूमिका अगदी प्रामाणिकपणे निभावली. अनेक समाजसुधारणेचे काम केले, स्त्रियांसाठी लढल्या. प्लेग या महामारीच्या काळात त्यांनी रोगी लोकांची सेवा केली. त्यामध्ये त्यांनी आपला मुलगा डॉक्टर यशवंत याला गमावले, तरीसुद्धा न डगमगता त्यांनी प्लेगच्या साथीमध्ये त्यांचे सेवाकार्य सुरूच ठेवले व समाजकार्यात स्वतःला समर्पित केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय ज्योती, जय क्रांती.